Let us verify whether it is correct or not. हे उभं पीक आहे, गहू आहे, भात आहे, जे काय असेल ते उभं पीक आहे, हिरवं पीक आहे. त्याला कापा आणि त्याचं वजन करा. समजा 100 किलो आहे. It is to be suppose 100 kilo. म्हणजे तुम्ही काय केलं आता, उभं पीक कापलं हिरवं, लगेच वजन केलं, किती भरलं? 100 किलो. आता हे 100 किलो पीक कापलेलं हरित द्रव्यभार, ग्रीन बायोमास, उन्हामध्ये वाळवा, उन्हामध्ये पातळ स्तरामध्ये पसरून वाळवा. संपूर्ण वाळण्याची क्रिया समाप्ती झाल्यानंतर केव्हा होते? जेव्हा शेवटले दोन वर्ण सारखे येतात तेव्हा वाळण्याची क्रिया संपते. जेव्हा वाळण्याची क्रिया समाप्त झाली त्यानंतर त्याला वजन करा, 22 ते 25 किलो भरते. किती भरते? 22 ते 25 किलो. किती घटलं? 100 किलो तुम्ही मोजलं, वाळल्यावर किती झालं? 22 किलो मिळालं. किती घटलं? 78 किलो. हे काय आहे? पाणी. काय आहे? पाणी आहे. कुठे गेलं? हवेत गेलं. कुठून आलं होतं? हवेत आलं होतं. ढगं कुठे असतात? हवेत. पाऊस कुठे येतो? हवेतून. ओलावा कुठे येतो? हवेतून. ओस कुठे येतो? हवेतून. म्हणजे हवेतून आलं, हवेत. जहां से आया वहां लौटना ही है, ये ईश्वर का दस्तूर है. ख्याल तुम्ही मला भाई पाणी कुठून आलं? आम्ही धरणं बांधले, विहिरी खोदल्या, तलाव खोदले आणि धरणातलं पाणी आम्ही दिलं. असं तुम्ही दिलं? बर, धरणात कुठून आलं? धरणात कुठून आलं? जेव्हा पाऊस पडला तेव्हा नदी नाले भरले, धरणामध्ये ते पाणी साठलं, तेव्हा तुमच्या शेतात आलं, नाही तर आलं नाही. जेव्हा पाऊस पडतो तेव्हा धरणं भरतात, विहिरी भरतात. जेव्हा पाऊस पडत नाही धरणं कोरडी, विहिरी कोरडी, तलाव कोरड्या. म्हणजे पाऊस कोण देतो? पाणी कोण देतं? पाऊस देतो. हा पाऊस कोण आणतो? मान्सून आणतो. म्हणजे पाऊस कोणी दिला मला सांगा? मान्सूननी दिला. मान्सूननं बिल पाठवलं? पाठवलं का? पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं बिल इथे पाठवलं का? नाही. म्हणजे निशुल्क दिलं, फुकट दिलं, मोफत दिलं. म्हणजे पाणी कुठून आलं? हिंद महासागर, बंगालचा सागर आणि अरबी समुद्र, इथून त्या पाण्याचं वाफ झाली. त्या वाफेचे काय झाले? ढग झाले. पाणी तपल्यामुळे हवा तपली, हवा तपल्यामुळे तिथं कमदाबाचा पट्टा निर्माण झाला. को कमी दाबाचा पट्टा, low pressure area is coming toward India, भारताकडे आला आणि भारताकडे प्रवेश केला आणि ढग आले आणि पाऊस दिला, तेव्हा पाणी मिळालं. किती मोठी पाईपलाईन!
हा, किती मोठी बार हिंद महासागर ते पुणे केवढी मोठी पाईपलाईन. मान्सूनने बिल पाठवलं म्हणजे पाणी मोफत मिळालं. म्हणजे 100 किलोमध्ये 78 किलोमध्ये मानव कुठे आहे दाखवा मला. आहे का मानव? त्या पाण्याचं बाष्पीभवन करण्यामध्ये मानव आहे का? ढगनिर्मिती मानव आहे? पाऊस पाडण्यामध्ये मानव आहे? नाही. हे मानव कुठेही नाही. एवढं लक्षात आलं? चला लिहा पुढं. कोणत्याही झाडाझुडपाच्या शरीरामध्ये, कोणत्याही झाडाझुडपांच्या शरीरामध्ये 78% पाणी असतं. 78% पाणी असतं. ते पाणी मान्सून आपल्याला मोफत देतं. ते पाणी मान्सून आपल्याला मोफत देतं, बिल पाठवत नाही, बिल पाठवत नाही. एवढं समजलं? आता हे जे 22 किलो सुकलेलं जैवभार आहे त्याला सिमेंट कॉन्क्रीटच्या फरशीवर तुम्ही पातळ असं ते ढीग लावा आणि त्याला पेटवा. काय करा? पेटवा. पेटताना दोन घटना घडतात. काळा काळा धूर निघतो आणि ज्वाळा निघतात. निघतात ना ज्वाळा? Flames are emitted and carbon is emitted, smoke is emitted. हा काळा म्हणजे काय आहे? कार्बन आहे. हा काळा काळा रंगाचा धूर म्हणजे काय? कार्बन आहे. कुठून घेतला? हवेतून घेतला पानाने. कुठून घेतला? हवेतून घेतला. आणि वापस कुठे गेला? काळा काळा कार्बन आमच्यासारखा है ना. आमचा रंग कसा आहे? कसा आहे सांगा? काळा आहे. आणि भगवान रामाचा रंग कोणता होता? काळा. श्रीकृष्णाचा रंग कसा होता? काळा. म्हणजे आम्ही कोण आणि तुम्ही कोण आहे? इथं बसलेले सोडून. एक लक्षात आलं की हा कार्बन प्रकाश संश्लेषण क्रियाच्या माध्यमातून हिरव्या पानांनी हवेतून घेतला होता आणि शेवटी जळल्यानंतर धुराच्या माध्यमातून हवेत निघून गेला. आता मला सांगा, हिरवी पानं फोटोसिंथेसिस प्रकाश संश्लेषण क्रियेच्या माध्यमातून, कार्बन ॲसिमिलेशन क्रियेच्या माध्यमातून, कर्बग्रहण क्रियेच्या माध्यमातून हवेतला जो कार्बन घेतात, पानामध्ये तो कार्बन जमा होतो. यामध्ये मानव कुठे आहे? आहे का मानव? कुठेही नाही, कुठेही नाही, कुठे. हवेमध्ये 288 ppm carbon असला पाहिजे. ती नैसर्गिक स्तर आहे. तेव्हा सगळं काही चांगलं चालतं. ते कार्बनचं प्रमाण वाढलं की ग्लोबल वॉर्मिंग वाढते. आता 480 ppm झालेलं आहे, भयंकर वाढलं. आता हिरव्या पानांनी कार्बन हवेतून घेतला, पर्णछिद्रामधून आतमध्ये गेला, सौर ऊर्जा पानांनी घेतली आणि सौर ऊर्जा पानामध्ये जमा झाली. सौर ऊर्जा is converted to chemical energy in the green leaves. आणि मग ही सौर ऊर्जा काय करते? या कार्बन डायऑक्साईड जो आतमध्ये घेतला त्याच्या रेणूला तोडते. काय करते? त्याचं पृथक्करण करते. एक कार्बन रेणूमध्ये एक अणू कार्बनचा आहे आणि दोन अणू कायचे आहे? प्राणवायूचे, ऑक्सिजनचे आहे. CO2, carbon एक अणू आणि O2 दोन, प्राणवायू दोन. मग यांनी काय केलं? सौर ऊर्जेनं संग्रहित झालेल्या केमिकल एनर्जीनं या रेणूला तोडलं, कार्बन वेगळा केला आणि प्राणवायू वेगळा केला. कार्बन पानामध्ये जमा केला आणि प्राणवायू हवेत सोडला. कोणासाठी? आपल्यासाठी. द्या. 40 वर्षाचं एक झाड, 40 वर्षाचं एक झाड एका वर्षामध्ये, 40 वर्षाचं एक झाड एका वर्षामध्ये कर्बग्रहण क्रियेच्या माध्यमातून, कार्बन ॲसिमिलेशन प्रोसेसच्या माध्यमातून, कर्बग्रहण क्रियेच्या माध्यमातून हवेतून 2 टन कार्बन सोकून घेतो, शोषून घेतो. 2 metric ton of the carbon is absorbed. 2 ton carbon हवेतून सोकून घेतो, शोषून घेतो. म्हणजे ग्लोबल वॉर्मिंगला काय करतो? घटवतो. म्हणजे ग्लोबल वॉर्मिंगला घटवतो, कमी करतो. कार्बन कमी करणे म्हणजेच काय? ग्लोबल वॉर्मिंग घटवणे. आणि 776 किलो, 776 kg प्राणवायू हवेत सोडतो. कोणासाठी? आपल्यासाठी. प्राणवायू हवेत सोडतो. या प्रक्रियेमध्ये मानव कुठे आहे? आहे का कुठं? कुठंच नाही. म्हणजे पानांनी, पिकांनी हवेतला जो कार्बन घेतला त्यामध्ये मानव कुठंच नाही. ती सगळी नैसर्गिक क्रिया आहे. इथपर्यंत पटलं? इथपर्यंत पटलं का? येस.